Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Hansini. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
गेल्या 64 दिवसापासून या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे आणि परंतु या प्रशासनाच्या कुठल्याही कानावरची जू इथून रेंगत नाही. त्यांना अजूनही या आंदोलनाचं जे गांभीर्य आहे कळत नाही. आणि एवढंच नाही तर संपूर्ण देशामध्येच नाही तर जगामध्ये या आंदोलनाचे प्रतिसाद होत आहेत. ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलने होत आहेत आणि आज या ठिकाणी बुद्धगया येथे महाविहाराच्या बाजूला या ठिकाणी भंतेजीने स्वतः या ठिकाणी आंदोलन सुरू केले. हे प्रमुख आपल्याकडे आहेत, आपण त्यांना विचारूया. भंतेजी, नेमका हा प्रकार जो चालू आहे, प्रशासनाने 1949 जो कायदा, यानी की भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला त्याच्यानंतर 1950 पूर्वीचे सर्व कायदे रद्द झाले, पण एकमेव कायदा असा आहे तो इथं आहे. आपल्या या आमच्या प्रेक्षकांना आपला प्रकाश टाका.
हा बोधगया मंदिर अधिनियम 1949च्या नावाने जो हा कायदा आहे, हा राज्यघटना तयार होण्याच्या पूर्वीचा कायदा आहे आणि 1949चा हा जो बोधगया मंदिर कायदा अधिनियम बनून मनुवाद्यांनी या ठिकाणी आपली मक्तेदारी ठेवलेली आहे. भारताच्या राज्यघटनेच्या आर्टिकल 13 नुसार ज्या दिवसापासून राज्यघटना लागू झाली त्या दिवसाच्या पूर्वीचे जेवढे काही कायदे होते ते सगळे शून्य झाले, परंतु तो आजपर्यंत कायदा इथे जिवंत आहे. बोधगया मंदिर अधिनियम 1949 म्हणजे बोधगया टेम्पल ऍक्टच्या नुसार गया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी मुस्लिम होऊ शकत नाही, शीख होऊ शकत नाही, ख्रिश्चन होऊ शकत नाही, पारशी, लिंगायत, जैन होऊ शकत नाही. म्हणजे भारताच्या राज्यघटनेमध्ये जे आर्टिकल 26, 27, 28 जे आहे, तर त्या या गया जिल्ह्यामध्ये ते लागू होत.
भंतेजी, आपण फार महत्वाचा प्रश्न मांडला आणि हा विचार कोणी केला नाही, कारण मी फिरतोय, बघतोय की या ऍक्टमुळं हिंदू शिवाय कलेक्टर या ठिकाणी होऊ शकत नाही. हे म्हणजे यांची जाणीवपूर्वक ही म्हणजे संविधानामध्ये जे कलम आहे किंवा अपेक्षित आहे ते सुद्धा इथं मारक ठरत आहे.
75 वर्षापासून या ठिकाणी हिंदू शिवाय दुसरा कलेक्टर झाला नाही, याच्यापेक्षा राज्यघटनेचा अपमान किती? आणि या म्हणजे हा भारत देशामध्ये गया जिल्हा काय भारताच्या बाहेर आहे का? मग या भारतीय राज्यघटना या ठिकाणी लागू का नाही? महाबोधी महाविहार जे जगातील बौद्धांचं आस्थास्थान, केंद्रस्थान आहे, सिद्धार्थ गौतम बुद्ध बनले, हे तपोभूमी आहे. या तपोभूमीचं व्यवस्थापन बौद्धांकडे नाहीये, हे सर्वात मोठी शोकांतिका आहे. तर बौद्धांना न्याय आतापर्यंत मिळालेला नाही. मग काय बौद्ध या देशाचे नागरिक नाहीत का? मग म्हणून या ठिकाणी 64 दिवसापासून आमचा धरणा बसलेला आहे. सुरुवातीला आम्ही आमरण उपोषणावर बसून होतो. 17 दिवस पर्यंत अनिश्चितकालीन आमरण उपोषण चाललं महाबोधी विहाराच्या बाजूला. 1 तारखेपासून आम्ही येथे आहोत, कारण की आमच्या सर्व लोकांना उचलून नेलं होतं पोलिसनी आणि गयेमध्ये सोडून दिलं होतं 27 तारखेच्या रात्रीला. 28 तारखेला दिवसभर गयाला मेडिकल कॉलेजमध्ये धरणा चालला आणि 1 तारखेपासून आम्ही इथे बसून आहोत.
परत त्याच विषयावर यायचंय की यांनी, मी असं मला वाटतं बौद्धांना म्हणजे बौद्धांना न्याय मिळाला नाही, परंतु मला असं म्हणायचंय की संविधान न वापरता आणि कोणीही धर्माला, कोणीच धर्माच्या ISI अधिकाऱ्याला न्याय दिला नाही या शासनाने, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने. आणि मग हा एक प्रकारचा संविधानाचा अपमान आहे, म्हणजे देशाचा सुद्धा देशद्रोह ठरू शकतो का?
हा देशद्रोह 75 वर्षापासून इथं चालू आहे. जिल्हाधिकारीला IAS अधिकारी, त्याचं ट्रेनिंग घेतलेला माणूस या ठिकाणी एक विशेष धर्माचाच बसवला जातो, म्हणजे इतर IAS अधिकाऱ्यांचा अपमान आहे. म्हणजे ते काही शिकले नाहीत की काय नाही, फक्त धर्माला महत्व देतात. तर एकाच धर्माला महत्व का? मग राज्यघटना सर्वांसाठी धर्मनिरपेक्ष म्हणतात किंवा मग त्या ठिकाणी आर्टिकल 26 म्हणते की तुम्ही तुमच्या धर्माचा प्रचार करू शकता, पण इथं बौद्धांना प्रचार करण्याची बंदी आहे, इथे आपल्या धर्माची जोपासना करण्याची बंदी आहे. स्थान बौद्धांचं आहे, प्रॉपर्टी बौद्धांची आहे, पण आतमध्ये बौद्धांचे जसे मोवा पाहिजे ते नाही, त्याच्यामध्ये दुसरे लोक आपले मंत्र काढतात, आपलं त्याच्यामध्ये घंटी वाजवून डिस्टर्ब करतात. तर बौद्धांना या ठिकाणी स्वातंत्र्य नाही, म्हणून बौद्धांना न्याय हवा आहे, त्याच्यासाठी हे आम्ही बसलेलो आहोत.
बरं, याच्यात थोडं पार्श्वभूमी सांगाल का? मागच्या 100-150 वर्षापूर्वीची जे सतत आंदोलन होत आली आजपर्यंतची, त्याची थोडं पार्श्वभूमी.
अनागारिक धम्मपालजींनी 1890-91च्या दरम्यान या ठिकाणी आले श्रीलंकेवरून. त्यांनी मग या ठिकाणची अवस्था पाहून रडले, संकल्प केला, महाबोधी सोसायटी ऑफ इंडिया नावाची स्थापना केली आणि त्यांनी या महाबोधी विहाराच्या सौंदर्यीकरणासाठी, चांगल्या व्यवस्थेसाठी ते जीवनभर संघर्ष करीत राहिले की इथे बौद्धांना न्याय मिळावा, बौद्धांच्या हाती यावं. याच्या पहिले एका बोधगयाचा महंत म्हणून आहे, त्या महंताच्या कब्जामध्ये स्थान होतं. तर ते हायकोर्टामध्ये लढले, सुप्रीम कोर्टा म्हणजे प्रिव्ही काउन्सिल लंडन पर्यंत लढले. 1933 मध्ये ते मरण पावले. तर त्यांचे महाबोधी सोसायटीच्या लोकांनी मग प्रयत्न केले, तर 1939 मध्ये 49चा जो कायदा आहे त्याच्यामध्ये चार बौद्ध, चार हिंदू, जिल्हाधिकारी जो आहे हिंदू, असं म्हणजे असमानता निर्माण केलेली आहे. तर बौद्धाचं स्थान आहे तिथे पूर्णपणे बौद्ध असायला पाहिजे. ठीक आहे, त्या काळची परिस्थिती वेगळी होती, पण आता परिस्थिती बदललेली आहे. म्हणून आता करोडोच्या संख्येने बौद्धांची संख्या आहे, तर बौद्धांना न्याय मिळावा, बौद्धाची प्रॉपर्टी बौद्धाच्या हवाली करण्यात यावी, हेच एक मागणी आहे. की जेव्हा की आर्टिकल काय 370 हटवतात रातोरात, मग हे जुना कायदा खतम करून बौद्धांना न्याय का देत नाही? द्यायला पाहिजे.
आता आपण 64 दिवसापासून या ठिकाणी सतत आंदोलन करत आहात, अजूनही न्याय मिळायचं कुठेही प्रोसेस दिसून येत नाही. आपला काय निर्णय आहे यापुढे?
आता जे आहे सोशल मीडियाचा जमाना आहे, लोक आता गावोगावी प्रचार झालेला आहे की बौद्धाला न्याय होत आहे, आज नाही उद्या सरकारला न्याय द्यावा लागेल. तर त्याच्यामुळे आम्ही लोकतंत्र बचाओ, संविधान बचाओ, गया जिला में भारत का संविधान लागू करो, बौद्धों को न्याय दो और तमाम जो कमेटी है वो बौद्धों के हवाले करो, काला कानून रद्द करो, यासाठी आम्ही प्रयत्नामध्ये लागून आहे.
तर म्हणजे मी महाराष्ट्रातून आहे, माझं चॅनल सुद्धा महाराष्ट्रातून आहे, मराठी चालतं. आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून, जिल्ह्यातच नव्हे तर तालुक्यातूनही मोर्चे निघाले, आंदोलन झाले. त्या लोकांना इथपर्यंत येण्यासाठी काही आपण काही मार्ग काढला आपण?
सम्यक न्यूजच्या तमाम दर्शकांना फार फार साधुवाद. येणाऱ्या बुद्ध पौर्णिमा वैशाख 12 मे ला या ठिकाणी आम्ही एक 10 दिवसाचं शिबिर आयोजित करतो आहे. 3 तारखेला, 3 ते 13 तारीख, 3 मे ते 13 मे पर्यंत या ठिकाणी आम्ही आमंत्रित करतो आहे की ज्यांना भंते बनायचं आहे, सामनेरी सामनेरी बनायचं आहे, त्यांनी या ठिकाणी चिवरदान करावं आणि या कार्यक्रमात भाग घ्यावा. प्रबुद्ध भारत निर्माण करण्यासाठी एक फार मोठा अभियान आहे. गावागावामध्ये जयंती साजरी न करता त्यांनी बुद्धगया साजरी करावी आणि इथून गेल्यानंतर आपापल्या ठिकाणी साजरी करावी. आता या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी भीम जयंतीला डीजे न वाजवता दानाचे पैसे पाठवले आहे धरण्यासाठी, कारण की बौद्धांना न्याय मिळाला पाहिजे. आणि बाबासाहेबांचं स्वप्न आहे, काम आहे की प्रबुद्ध भारत निर्माण व्हावा, सर्वांना समानता स्वतंत्रता न्याय मिळावा, त्याच्यासाठी हा सगळा प्रयास आणि अभियान लागलेला आहे. तर मी भदंत प्रज्ञाशील महाथेरो, ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरमचा मुख्य सल्लागार आहे आणि मी महाबोधी विहाराचा पूर्वीला माजी सेक्रेटरी सुद्धा आहे. 1998 ते 2001 पर्यंत मी बुद्धगयाच्या महाबोधी विहाराचा प्रमुख होतो. 6 वर्ष मी महाबोधी विहार सांभाळलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम त्याचं खाता आहे, अकाउंट आहे, त्या खात्यामध्ये पैसे टाकावे आणि आम्ही सार्वजनिक केलेलं आहे, जे जागोजागी त्याचे नाम नंबर लावलेले आहेत आणि आकाश लामाजी जे जनरल सेक्रेटरी आहेत आणि आम्ही सगळे मिळून काम करतो आहे. बहुत बहुत साधुवाद सर्वांना. नमो बुद्धाय.
आंदोलन थांबू नये यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत, वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत. 3 तारखे ते 13 तारखेपर्यंत या ठिकाणी श्रामणेर शिबिर आयोजित करत आहे आणि महाराष्ट्रातील लोकांनी ते यावं, महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील बौद्ध अनुयायांनी ते येऊन बौद्ध धम्माची दीक्षाही घ्यावी, प्रवचन घ्यावे आणि या आंदोलनात सहभाग घ्यावे असं त्यांचं म्हणणं आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूजसाठी. जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.